का ते येणारच होते परंतु त्यांचे संध्याकाळी त्यांना पुन्हा खोकलाचा जरा त्रास झाला आणि त्यामुळे त्यांनी मला कळवलं की ते काही आज येण्याची शक्यता कमी आहे आणि आज सकाळी पुन्हा रिकन्फर्म झाल्यावर मी निघालो थोडीशी त्यांची तब्येत हे असल्यामुळं ते आज येऊ शकले नाही आहे ठीक आहे आता पोलिसांनी त्या बाबतीत लवकर कारवाई करावी अशी सगळ्यांची अपेक्षा आहे पोलीस दलाच्याकडून ज्या लोकांची अपेक्षा पोलीस दल वेळेवर पूर्ण करत नाही त्यामुळं अन्य त्यागाच्यापर्यंत त्या कुटुंबियांना जावं लागतं माहीत नाही आता तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे सरकारने ठरवायचं असतं आपल्याला कोणत्या प्रकारचे मंत्री पा आहेत कोणत्या प्रकारचे नको हे तपास यंत्रणा चौकशी करेल पूर्ण करेल लवकर तर का विलंब लागतो हेच कळत नाही त्यांनी लवकर तपास करून चार्जशीट फाईल केली पाहिजे कितीतरी वेळ लागतो त्यावर आता अनेकांनी प्रतिक्रिया दिलेली आहे ग्रामीण आणि शहरी भागातील बेरोजगार युवक युवतींना नोकरीची सुवर्ण संधी ब्लँकेट कंपनीमध्ये अर्जंट मुले आणि मुली भरती सुरू आहे पोस्ट, पोस्टर पॅकर शिक्षण दहावी पगार सोळा हजार ते अठरा हजार पर्यंत सकाळी सहा ते दुपारी तीन दुपारी तीन ते रात्री बारा रात्री दहा ते सकाळी सात लोकेशन पिंपळी सौदागर खुंजवडी फेज एक नगर, बन गार्डन पिंपळे गुरव रावेत निगडी नांदेड सिटी लाईफ रिपब्लिक पुनावळे चिंचवड हांडेवाडी रोड बाणेर बालेवाडी थिटेनगर आणि महिलांसाठी फक्त वडगाव शेरी नगर। भूमकर चौक वाकड कस्तुरी चौक संपर्क आठ सहा शून्य पाच आठ आठ सात एक शून्य शून्यम